नमस्कार मित्रांनो, मराठी विचार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जीवनात कधीच कोणाच्या मागे पळू नका. नंबर एक, प्रत्येक नात्याची एक मर्यादा असते, एक लक्ष्मण रेषा असते. ती जर पार केली तर त्या नात्यांचे महत्त्व हे संपून जाते. नंबर दोन, भावनेमध्ये वाहत जाऊन कोणाला आपली कमजोरी सांगणे सगळ्यात मोठा मूर्खपणा राहतो. नंबर तीन, तुम्हाला बोलायचे खूप असते पण बोलता येत नाही आणि समजून घेणारा देखील कोणी नसतं. हा आयुष्यातील सगळ्यात मोठा त्रास असतो. नंबर चार, तुम्हाला मदत करणारा माणूस कधीच तुमची परिस्थिती पाहत नाही आणि परिस्थिती पाहून वागणारा कधी मदत करत नाही. नंबर पाच, जेव्हा समोरचा स्वार्थी चेहरा आपल्यासमोर येतो तेव्हा त्याच्यावर नाही तर आपल्याच मूर्खपणावर राग येतो. नंबर सहा, कधी कधी एका वाईट माणसामुळे आपला पूर्ण जगावरचाच विश्वास उडून जातो. नंबर सात, तुम्ही कधीच समजू शकत नाही की समोरचा कोणत्या दुःखात आहे, त्यामुळे कधी कोणाचे मन दुखवू नका. नंबर आठ, हुशार लोकांबरोबर थोडा वेळ जरी चर्चा केली तरी हजार पुस्तकं वाचल्याचे ज्ञान मिळते. नंबर नऊ, नाते तोडल्याने प्रेम संपत नाही, मनामध्ये ते पण असतात ज्यांनी हे जग सोडले. नंबर दहा, जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर त्यांच्यापासून दूर जा. नातं एका जागी आणि आपला सेल्फ रिस्पेक्ट एका जागी. नंबर अकरा, जे तुमच्या हातात नाही ते मिळवण्याचा प्रयत्न केला, त्याचा मोह केला तर जीवन नरक बनते. नंबर बारा, सगळ्यात जास्त फसवणूक तुमच्या चांगल्या स्वभावामुळेच होते. समोरचा माणूस तुम्हाला तसाच दिसतो जसा तो दाखवतो, पण नंतर लक्षात आले की समोरचा माणूस दाखवतो एक स्वभाव आणि त्याचा असतो वेगळाच स्वभाव. नंबर तेरा, खूप राग आला म म्हणून जे सोडून जातात ते परत देखील येतात, पण जे हसत निघून जातात ते कधीच परत येत नाहीत. नंबर चौदा, जेव्हा तुमची वेळ खराब असते तेव्हा लोक तुमची लायकी काढायला पण मागे पुढे पाहत नाहीत. नंबर पंधरा, एखाद्या व्यक्तीबरोबर आपण जे इतका वेळ राहतो तेवढ्या वेळात आपण त्याच्या सवय आत्मसात करतो, त्यामुळे संगत चांगली ठेवा, चांगल्या लोकांबरोबर राहा. नंबर अठरा, राग आला तर थोडा वेळ थांबायला शिका आणि चूक झाली तर माफी मागायला शिका.
नंबर सतरा, दुसऱ्यांचे दुःख पाहून तुम्हाला त्रास होत असेल तर देवाने तुम्हाला मनुष्य जन्माला घालून चूक केली नाही. नंबर अठरा, जे लोक प्रामाणिकपणा माणसाचे मन तोडून तिसऱ्याच माणसाकडे आनंद शोधतात शोधायला जातात ते नेहमी धोका खातात. नंबर एकोणावीस, आयुष्यात स्वतःला प्रश्न विचारले तर सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील, परंतु दुसऱ्यांना प्रश्न विचारायला जाताल तर आणखीन प्रश्न उभे राहतील. नंबर वीस, आजच्या जमान्यामध्ये प्रत्येक गोष्ट महाग झालेली आहे, पण माणूस हा एकच असा आहे की जो स्वस्त झाला आहे. नंबर एकवीस, स्वतःला असे बनवा की तुम्ही जिथे असाल तिथे लोक तुम्हाला प्रेम देतील आणि तुम्ही जिथे नसाल तिथे तुमची आठवण काढतील आणि जिथे तुम्ही पोचणार असाल तिथे तुमची वाट पाहत असतील. नंबर बावीस, काही लोकांना यश मिळवण्याची इतकी घाई असते की ते गरिबांचा हात पकडण्यापेक्षा श्रीमंतांचे पाय धरतात. नंबर तेवीस, जर एखादा व्यक्ती एकटा राहत असेल तर त्याचा अर्थ असा नाही की लोकांना तो आवडत नाही, तर त्याने जग ओळखले म्हणून तो एकटा आहे. नंबर चोवीस, गैरसमज ज्याच्याबद्दल आहे त्याच्या त्या बरोबरच चर्चा करा. दुसऱ्या लोकांबरोबर चर्चा कराल तर भांडणे आणखीनच वाढतील. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, कशी वाटली तुम्हाला ही माहिती माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.